हे बघा, मी कपडे धुतले. बादल बादल आहे, खाली काही कपडे वाळणार नाही, म्हणून मी ह्या इथे वर टेरेसवर कपडे आणले धुवायला, हे वाळू टाकायला. हे इथं टावेल टाकले आणि ह्या इथं कपडे टाकलेत. हे बघा, फुलांचे झाडं मस्त. हे बघा, तुळस किती मस्त आहे, भारी. मनी प्लांटचे झाड, गुलाबाचे झाड मस्त. हा बघा, क्रिसमसचं झाड किती छान वाटते, भारी. हा शोचा. हे बघा. जास्वंद झाड कशाचे आहे तर काय माहिती आहे. चला, आता खाली जाते. खाली जाते आता. आता माझे कामं पण झाले सर्व आणि जेवण पण झालं. आणि इकडे करत आहे साहिल जेवण. आणि साहिल कॉलेजमध्ये पण गेला नाही आज. काहून नाही कॉलेजमध्ये कोण नाही गेला तू आज?
उठवला नाही.
का बरं नाही गेला?
उठवली नाही.
कुठलेच खूप मारते कॉलेजले.
उठवला का पुन्हा?
उठवलं का? उठवलं नाही तर का त्याला का उठवा लागते का स्वतःहून उठा लागते?
आमचं नाव.
नाही होत तू कशाला कॉलेजमध्ये जाते? कशाला शिकते? आमच्या नाही होत उठणं तर सांगायचं ना तिथं कॉलेजमध्ये जाऊन तुझ्या हिशोबानं कॉलेज ठेवा तुला जेव्हाची पाहिजे तेव्हा.
ठेवतो म्हणतो माझ्या हिशोबानं.
हां, मग?
ऐकतच नाही माझ्या.
ऐकत नाही? कसं ऐकन? तू काही हे आहे का?
शेटूनजी आता बघा लागते शेटून.
हा.
मग ऐकावं लागते कॉलेजमध्ये.
गुटल्या मारते, जेव्हा पाहिलं तेव्हा गुटल्या मारते कॉलेजले. शिक्षण म्हणजे काही महत्त्वच नाही आहे.
शिक्षणाला कोण महत्व देतं? पैशाला महत्व देते लोक.
आणि आमची आरची पण आली ट्युशनमधून. कुठे गेली आरची? <laughs> आरची आहे. काय? चल कर पटापटा पटापटा पटापट. हा?
मोबाईल.
कशाला मोबाईल दे?
दे ना मग.
नको.
पिटव तुझे.
शकू का आता?
पिटवू का? मोबाईल लाव.
चल, मी चालली आता. चला. बघा, ए वर तर कपडे टाकले मी आणि वर तर जागा, इथं काही वाळले नसते कपडे. हा, राहू दे, मी सायंकाळी. आणि इथं कपडे काही वाळले नसते, कारण की कारण की तिथं म्हणजे कसं ऊन नाही येत ना, कारण की बादल बादल आहे तर कपडे काही वाळणार नाही तिथं, म्हणून वरता नेऊन कपडे टाकले मी टेरेसवर. आणि इकडे आमच्या साईचं जेवण चालू आहे. काय जेवत आहे रे? कशाची भाजी कर, कशाची भाजी जेवत आहे?
गोबी.
फुलगोबी.
हं?
किती दिवसाची खाते?
10 दिवसाची.
टोमॅटो चटणी आवडत नाही, वांग्याच्या भरीत आहे ते नाही, 2 दिवसाची गोबीची भाजी खात आहे. कसं आहे?
म्हणजे ते तुम्हाला तर माहिती त्या पोरं खात नाही आपण काही माहिती.
नाही तर माझ्या पोरगा सगळं खाते तेवढं माहित आहे मला, कळलं म्हणून मी बनवलं.
काय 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 ना?
नाही, सगळं खाते असं वाटलं मला.
ते मुका खाते, मी नाही खात.
म्हणून मी बनवलं, म्हणून म्हणून बनवलं मी, समजलं का?
मार्ग नाही मला काय कसं करू नका.
पूजा करू तुझी आली.
कर तुला.
हं? चला आता जाते दुकानात पटकन. चला.
समजा आणि माझ्या चेहरा भेटून गेला मारतो ना समजा मला चेहरा ना.
चला आता बघा, आरचीनं कपडे सुद्धा आणले नव्हते, आता आली तर पहिले कपडे घेऊन आली. बघा, हे कपडे पण घेऊन आले मी वरून. आणि येता येता पहिले कुकर लावला. हे बघा, आलू मांडले उकडायला, आलूचा भरीत करायचा आहे. कुकर लावला आणि कपडे घेऊन आले पहिले. म्हटलं रात्र झाली आहे, रात्रभर ठेवणं चांगलं नाही. आणि आरचीसाठी समोसा पण आणलेला आहे आणि याच्यात पाव पण आणलेला आहे. हा बघा पाव. चला, आरचीला देते आता समोसा. आरची खात नाही का ग समोसा? मी खाते, मी खाल्ला पण नाही. आरची आणि मी खाते पहिला समोसा, नंतर कपड्याची घडी घालते. पूर्ण मच्छरच तर चावले मला, पूर्ण मच्छराचे दिसत आहे. अगं ते तिथेच आहे, ते काय वर बघ ना झाकणवर.
इथे कुठे आहे?
दाखव इकडे बघ. नाही, इथेच तर ठेवली होती का मी?
पागल काही बोलते.
ती टेबल, अगं ती टेबलवरच ठेवली आहे.
नाही ग बाळा.
हो ग, काय दिसली?
दिसली माय.
काय माय, काय करालीस?
काही नाही करत.
दाखव अंगुठी घातली आणि लूज होते ना, पूर्ण ढिली ढिली होते ना बोटात अंगुठी. बघा अंगुठी आरचीची कशी वाटते.
माय, जेवण झालं तुझं?
होय.
काय जेवलीस?
मी आलूचं.
आलूचं भरीत. आणखी?
वरण, भात, भाजी, पोळी, शेंगा.
हो का माय? बरं, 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 बरं. आता बेड नाही टाकायची माय?
नाही, तू टाक.
टाक ना बेड.
तू टाक.
नाही ना गं, ते तुझ्याकडे राहते कॉन्टॅक्ट.
नाही.
नाही, नाही, मी नाही. आरचीकडे राहते तो बेड टाकायचा कॉन्टॅक्ट.
कंटेंट.
टाक ना माय. काय माय, नाडीगुडी लावतेस?
नाडीगुडी नाही. तुझा मौनव्रत होता ना माय, तुटला का?
हो माय, थोड्या वेळसाठी राहते माय. नाही,
थोड्या वेळसाठी नाही ना माय, 2-3 दिवस होता ना माय.
<laughs> मौन व्रत म्हणजे राहते फक्त थोड्या वेळासाठी, व्रत तोडते आणि आणखीन व्रत
काय माय, हे काय आहे? मला काही कळलंच नाही.
कळेल माय तुला पण. चला, जेवण तर झालं आता. ए, चल का, चल बेड टाक. काय माय ना काय नाही. चला, आता आरची बेड टाकते आणि इथे हा जेवण करतो. झाला का रे साहिल? झालं नाही का रे तुझं जेवण? चला, बाय, गुड नाईट. जेवण पण झालं आमचं, आता झोपायची तयारी. तुमचं पण झालं असेल जेवण. चला, बाय.